नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस आयुक्त संजय येनपुरे, पोलीस सह आयुक्त दीपक साकोरे, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे अमित काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांनी नवी मुंबई नशामुक्त करण्याचे व अंमली पदार्थ सेवन आणि विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याअनुषंगानं दिनांक ७/३/२०२४ रोजी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास जरीमरी ढाब्याजवळ शेडुंगकडून पळस्पेकडे जाणारे रोडवर आजिवली गाव येथे अंमली पदार्थ विरोधी कक्षास दोन इसम हे मोठ्या प्रमाणात गांजा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं अजयकुमार लांडगे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे पोलीस निरीक्षक नीरज चौधरी, सह पोलीस निरीक्षक निलेश धुमाळ, पोलीस उपनिरीक्षक Kuldeep More, police head constable 1377 Tayde, police head constable 1071 Bankar, police head constable 2131 Patil, police head constable 4475 Lokhande, police Naik 4472 Mhatre, police Naik 2643 Phulkar या पोलीस पथकानं मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जरीमरी ढाब्याजवळ शेडुंगकडून पळस्पेकडे जाणाऱ्या रोडवर आजिवली गाव येथे सापळा लावला असता दिनांक ७/३/२०२४ रोजी दोन इसम त्यांच्या ताब्यातील मारुती इंडिका गाडी क्रमांक MH 4 KR 2357 मध्ये एकूण 34 किलो 400 ग्रॅम वजनाचा अंदाजे 6,88,000 रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशानं स्वतःच्या कब्जात बेकायदेशीररित्या बाळगल्या स्थितीत असताना मिळून आले. म्हणून त्यांच्याविरुद्ध NDPS कायदा 1985चे कलम 8 क, 20 ब, 20 ब, प प 29 अन्वये पनवेल तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू असल्यानं आरोपीचं नाव गोपनीय ठेवलं आहे. इतर पाहिजे आरोपितांचा शोध व पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी कक्ष करत आहेत.
मागील आठवड्यामध्ये पनवेल परिसरामध्ये गुन्हे शाखेने अंमली पदार्थाच्या 2-3 कारवाया केलेल्या आहेत. शासनाचे जे धोरण आहे ड्रग फ्री महाराष्ट्र, आम्ही ड्रग्स अंमली पदार्थाविरुद्ध मॅक्झिमम कारवाई करत आहोत. पोलीस स्टेशन्सही करत आहेत, गुन्हे शाखाही करत आहे. मागच्या आठवड्यामध्ये 12,24,000चा गांजा जप्त केलेला आहे. त्याच्यावर NDPS act खाली गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे 7 तारखेला आणखी 2 आरोपीकडून 34 किलो 400 ग्रॅम गांजा आजिवली या गावाजवळ 2 आरोपींच्या ताब्यातून हस्तगत केलेला आहे. त्याची किंमत 6,88,000 रुपये आहे.
ड्रग्सच्या बाबत मान्य आयुक्तांचं झिरो टॉलरन्सचं धोरण आहे आणि त्यानुसार नवी मुंबई पोलीस प्रयत्नशील आहे. पोलिसांतर्फे युवा पिढीला आमचं आवाहन आहे की say no to drugs, say yes to life, keep away from drugs. अन्य ठिकाणी रबाळे पोलीस स्टेशनला एक नायजेरियन नॅशनलला रबाळे पोलीस स्टेशननी कोम्बिंग दरम्यान तो मिळून आला. ऑन इन्फॉर्मेशन त्याला कोम्बिंग दरम्यान अरेस्ट केलेले आहे. त्याच्याकडून मेफेड्रॉन हे ड्रग जप्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे पनवेलला एक मेफेड्रॉनची कारवाई आमचे अँटी नार्कोटिक सेलचे सिनियर PI Neeraj Chaudhari आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे आणि त्यातले जे जिथून सोर्स झालेले आहे ते आम्ही त्याचा शोध घेत आहोत. ते आरोपींचे जुने गुन्हे त्यांच्यावर आहेत का नाही याचीही तपासणी चालू आहे, परंतु त्या गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे. पुढचे वॉन्टेड काही आरोपीचे धागेदोरे आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या आरोपींचे नावं आणि त्यांची माहिती डिस्क्लोज करत नाही.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.